भारतीय शेतकऱ्यांची शेताशी नाळ जोडलेली आहे. शेतकरी विविध सण साजरे करून निसर्गाशी आपले नाते दृढ करत असतो. मराठवाड्याच्या भूमीत अनेक सण, परंपरा, चालीरीती साजऱ्या केल्या जातात. सणांची नावे जरी वेगळी असतील तरी त्यात कुटुंबासोबत सण साजरा करण्याची वेगळीच मजा असते. त्यामधीलच हा एक सण म्हणजे वेळामोशा. हा सण मार्गशीर्ष महिन्यातल्या दर्श वेळामोशाला साजरा केला जातो. हा सण डिसेंबरच्या दुसऱ्या पंधरवाड्यात येतो. ग्रामीण भागात याला वेळ अमावस्या किंवा येळवस असेही म्हणतात. प्रामुख्याने हा सण मराठवाडा भागातील लातूर जिल्हा आणि उस्मानाबाद जिल्हा, आजूबाजूचा कर्नाटक भागामध्ये पण साजरा केला जातो. शेतकरी लोक या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात सण साजरा करतात. तर नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मराठवाड्यामध्ये पारंपरिक पद्धतीने संपूर्ण वेळामुशाच्या दिवशी जेवण करतात तेच या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल त्याबद्दल सॉरी, पण शेतकऱ्यांचा हा सण असतो त्यामुळे थोडासा व्हिडिओ मोठा झाला तरी चालेल. तर कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ पहा. चला तर वेळ न घालवता सुरू करूया. तर भाजी बनवण्यासाठी इथे लागणारे सर्व साहित्य घेतलेलं आहे. भाजी म्हणजे भजी बनवण्यासाठी गाजर घेतलेला आहे, शेंगदाणे, ओला वाटाणा, ओल्या हरभरा, ओल्या तुरीचे दाणे, घेवड्याची भाजी, टमॅटो, हिरवी मिरची घेतलेला आहे. तर इकडे पाण्यामध्ये बटाटा आणि वांगी कट करून घेतलेला आहे, मिठाच्या पाण्यात ठेवून दिलेला आहे. आता इथे मेथी आणि कांद्याची पात अर्धी जोडी घेतलेली आहे. तर इकडे कुकरच्या डब्यामध्ये सर्व भाज्या घातलेल्या आहेत. पाणी टाकून आपण हे शिजवून घेणार आहे. तर इथे मेथी आणि कांद्याची पात घेतलेली नाही आहे, बाकीच्या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. आता हा डब्बा कुकरमध्ये ठेवून द्यायचा आहे. तर गॅसवरती कुकरमध्ये ठेवलेला आहे. याला 2 शिट्ट्या करून घ्यायचा आहे. आता इकडे कुकर लावून दिलेला आहे. तर भाज्या शिजेपर्यंत आपण आंबील करून घेणार आहे. आंबील करण्यासाठी सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर बारीक करून घेणार आहे. तर इकडे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे 2 चमचे, त्यामध्ये पाणी टाकून पेस्ट करून घ्यायची आहे. छान अशी आता पेस्ट झालेली आहे. तर इकडे गॅसवरती पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. आता आपण बनवून घेतलेली पेस्ट यामध्ये ओतायची आहे.
मीडियम गॅसवरती हे पीठ शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीत शिजवायचं आहे. त्याला सतत हलवायचं जेणेकरून खाली पण लागणार नाही. तर तुम्ही पाहू शकताय छान असं पीठ शिजलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. तर इकडे कुकर पण थंड झालेला आहे, डबा काढून घेतलाय. तर भाज्या पण शिजलेल्या आहेत. आता याला थोडंसं मॅश करायचं आहे, जास्त करायचं नाही. जर तुम्ही जास्त केलं तर त्याची चव लागणार नाही आणि दाताखाली ते छान लागतं भाज्या, त्यामुळे अगदी थोडंसं मॅश करून घेणार आहे. आता यामध्ये 2 चमचे बेसन टाकणार आहे. बेसन टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं. आता हे छान मिक्स झालेलं आहे, याला साईडला ठेवून देऊ. आता इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आहे. 1 चमचा मोहरी, मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये जिरे टाकायचं आहे अर्धा चमचा. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. आता हा लसूण लालसर होईपर्यंत परतायचा आहे. बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. याला पण परतून घ्यायचं आहे. तर टोमॅटो थोडासा मऊ झालेला आहे. आता यामध्ये 1 चमचा धने जिरे पावडर, आवडीनुसार लाल तिखट, चिमूटभर हळदी पावडर.
आता हे सर्व मीडियम गॅसवरती परतून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटं परतल्यानंतर आता यामध्ये कांद्याची पात कट केलेली टाकणार आहे. तर आपण मगाशी कांद्याची पात आणि मेथी कुकरला लावलेली नव्हती. मेथी आणि कांद्याची पात शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे इथे टाकलेली आहे. तर कांद्याची पात टाकल्यानंतर परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये कट केलेली मेथी टाकायची आहे. आता ही मेथी आणि कांद्याची पात व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मगाशी आपण सर्व भाज्या कुकरला शिजवून घेतलेल्या होत्या, थोड्याशा मॅश केलेल्या आहेत, ते यामध्ये मिक्स करायचं आहे. तर आता यामध्ये चिंचेचा कोळ टाकायचा आहे. तर गावाकडे चिंच ओली शिजवून टाकतात, पण आता इथे माझ्याकडे नाही आहे म्हणून मी हे टाकलेलं आहे. थोडासा गूळ टाकलेला आहे. चवीपुरते मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान असं मिक्स झालेलं आहे. इकडे 2 मिनिटं झाल्यानंतर भाजी अर्धी शिजलेली आहे, पण अजून याचा कच्चापणा जाण्यासाठी याला झाकण ठेवून 7 मिनिटं तरी शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये कट केलेली कोथिंबीर टाकत आहे. गॅस बंद करायचा. इकडे आंबील करण्यासाठी मगाशी आपण शिजवून घेतलेलं पीठ थंड झालेलं आहे. इकडे ताक घेतलेला आहे. ताकामध्ये हे पीठ मिक्स करायचं आहे. तर सगळंच पीठ टाकणार नाही, थोडंसंच पीठ टाकणार आहे. मगाशी मिक्सरला लसूण आणि अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर बारीक केलेली होती, ते टाकून घेत आहे. मिक्स झाल्यानंतर यामध्ये चवीपुरते मीठ टाकायचं आहे.
मिठाला चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आंबील तयार झालेलं आहे. आता इकडे ज्वारीचं पीठ एका ताटामध्ये चाळून घेतलेलं आहे. पाणी टाकून भाकरीला जसं मळतो त्याप्रमाणे हे मळून घ्यायचं आहे. तर हे उंडे बनवण्यासाठी करत आहे. बाजरीच्या पिठाचे किंवा ज्वारीच्या पिठाचे उंडे बनवतात. तर मी फक्त इथे ज्वारीच्या पिठाचे उंडे बनवणार आहे. अशाच पद्धतीत बाजरीच्या पिठाचे पण बनवतात, फक्त त्यामध्ये मीठ टाकून मळून घेतात. आता हे छान मळलेलं आहे. आता याचे उंडे बनवणार आहे. तर सगळ्या पिठाचे उंडे बनवून झालेले आहेत. गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्यावरती चाळणी ठेवलेली आहे. सगळे उंडे त्यावरती ठेवून दिलेत. तर झाकण ठेवून 10 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. तर इकडे 10 मिनिटं मीडियम गॅसवरती वाफवून घेतलेला आहे. आता गॅस बंद करायचा. आता हे सर्व पदार्थ आपण ताटाला लावून घेणार आहे. तर आधीच मी खीर बनवून घेतलेली आहे. व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे इथे खीर दाखवलेली नाही आहे, पण खिरीचा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झालेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकताय. तर काही जण भात पण करतात, तर इथे भात पण केलेला आहे, ते पण ताटाला लावून घेत आहे. आपण बनवलेले उंडे. आता लावायचं आहे भजी. तर भजी पण लावून झालेली आहे. आता इथे आंबील ठेवून देत आहे. तर पारंपरिक पद्धतीने मराठवाड्यामध्ये लातूर भागात वेळ अमावस्याला बनवले जाणारे सर्व पदार्थ ताटाला लावून झालेले आहेत.
तर शेतकरी लोक या दिवशी शेतामध्ये हे सर्व पदार्थ घेऊन जातात. पांडवाला नैवेद्य दाखवल्यानंतर सर्वजण एकत्र बसून खातात.
तर याला थाळी पण म्हणू शकताय. तर आजची ही थाळी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.